मुंबईत काल मध्यरात्रीपासूनच पावसाने जोर पकडला आहे. परिणामी मुंबईच्या अनेक सखल भागांमध्ये जे आहे ते पाणी साचल्याचं पाहायला मिळते. रस्ते जलमय झालेले आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि याच दरम्यानच्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या के पूर्व प्रभाग कार्यालयाच्या अखत्यारीमध्ये असणारा जो ओल्ड नागरदास रोड आहे, या नागरदास रोड परिसरामधील गटाराचं झाकण जे आहे ते काल तुटलं होतं. मात्र या ठिकाणी जेव्हा सबवे परिसरामध्ये पूर्ण पाणी साचतं त्यावेळेस मात्र ह्या नाल्यामध्ये सुरक्षितता म्हणून या ठिकाणी महापालिकेचा एखादा कर्मचारी अपेक्षित उभा करणे अपेक्षित असतं. मात्र महापालिकेचं या ज्या गटाराकडे दुर्लक्ष असल्याचं या ठिकाणी आपण पाहू शकतो. सध्या हा नाला ओव्हरफ्लो होऊन वाहताना दिसतोय. मात्र ज्यावेळेस या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचतं तेव्हा अनेक नागरिक जे आहेत ते या फुटपाथवरून चालण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र या ठिकाणी जे नाल्याचं गटाराचं झाकण जे निघालेलं आहे या ठिकाणी कोणतीही सुरक्षित उपाययोजना महापालिकेकडून करण्यात आलेली नाही आहे. महापालिकेचे जे के पूर्व प्रभाग कार्यालयाचा जो परिरक्षण मेंटेनन्स विभाग आहे याचं कुठंतरी या ठिकाणी दुर्लक्ष होत असल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात दोन दिवसापासून मुंबईत पाऊस पडतोय आणि अशा पद्धतीने जर गटाराची झाकणं जर खुली राहत असतील तर कुठेतरी महापालिकेच्या कारभारावरती जे आहे ते नागरिकांकडून या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. कॅमेरा पर्सन प्रवीण चव्हाण, समी संजय गडदे, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.